हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.
अयोध्या तुमची आहे प्रभू, राजगादी तुमची आहे, सिंहासन तुमचं आहे. माझ्या आईच्या मूर्खपणामुळं तुम्हाला चौदा वर्ष वनवास घ्यावा लागला. प्रभू माझा ऐका, हे सिंहासन तुम्हाला घ्या, ही गादी तुम्हाला घ्या आणि तुम्ही परत चाला. तर त्या चित्रकूटाच्या पर्वतावरती रामप्रभूच्या भेटीमध्ये ज्यावेळेला भरत वारंवार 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 प्रभू रामचंद्राला म्हणायला लागला की वनवास सोडा, अयोध्येला चाला, अयोध्येला चाला, तर प्रभू रामचंद्रानं त्या भरताला उपदेश केला. दैव जात दुःखे भरता, दैव जात दुःखे भरता, दोष ना कुणाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कुणाचा. मला असं वाटतं हे एवढं वाक्य घरी घेऊन जा, कधी दुःख होणार नाही तुम्हाला, कधीच त्रास होणार नाही. एखादं संकट आलं, दैव जात दुःखे भरता, प्रारब्धामध्ये आहे रे भरता ते, दोष ना कुणाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कुणाचा. माय कैकई ना दोषी नव्हे दोषी तात. नाही भावे बरं त्याच्यात काय काय काय, माय कैकई ना दोषी नव्हे दोषी तात, राज्य त्याग कानन यात्रा असे कर्मजात, खेळ चाललासे माझ्या पूर्व संचिताचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कुणाचा. जरा मरण यातून सुटला कोण प्राणी जात, ऐका, जरा मरण यातून सुटला कोण प्राणी जात, दुःख मुक्त जगला कारे कुणी जीवना.
जरा मरण यातून सुटला कोण प्राणी जात, दुःख मुक्त जगला कारे कुणी जीवनात. काय शोक करीसी वेड्या स्वप्नीच्या फळाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कुणाचा. दोन ओंडक्याची होते सागरात भेट, एक लाट तोडी दोघा पुन्हा नाही गाठ. क्षणिक तेवी आहे बाळा मेळ मानसाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कुणाचा. इतकं सुंदर आहे ना महाराज, ते तुम्ही ऐकत राहाल, मी बनत राहील, संपू नये इतकं गोड आहे. पण ऐकण्यासाठी नाही हो महाराज, शिकण्यासाठी आहे. अयोध्येस होतो राजा रंक मी बनीचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा. देह तव आहे प्रारब्धा अधीन,
देह तव आहे प्रारब्धाधीन, देह तव आहे प्रारब्धाधीन, देह तव आहे प्रारब्धाधीन. याचा मी काशी न वाहू भार, याचा मी वाहू भार, याचा मी काशी न वाहू भार.
हो असंच हा देह प्रारब्धाच्या अधीन आहे, दैव जात आहे, कर्मलेखा आहे, टळणार नाही, ते चुकणार नाही. देहाच्या बाबतीमध्ये प्रारब्धाच्या अधीन आहे. म्हणून देह जरी प्रारब्धाच्या अधीन असला, महाराज म्हटले प्रारब्ध आहेच, पण आम्ही मात्र प्रारब्धावरती अवलंबून नाही राहिलो. आम्ही त्याचा सीन नाही घेतला, आम्ही त्याचं टेन्शन नाही घेतलं, जे काय व्हायचं ते होईल, पण आम्ही मात्र प्रयत्न केला. कोणता प्रयत्न? अभंगाचं दुसरं चरण.
सर्व माझा काळ तुझी या चिंतने, आ सर्व माझा काळ तुझी या चिंतने,
वा वा.
सर्व माझा काळ तुझी या चिंतने, सर्व माझा काळ चिंतने, काया वाचा माने इच्छितास, काया वाचा माने इच्छितास, काया वाचा माने इच्छितास, काया वाचा
मने इच्छिताचे सर्व माझा काळ तुझी चिंतने, सर्व माझा काळ तुझी चिंतने.
काय वाचा मने इच्छितसे, काय वाचा मने इच्छितसे, काय वाचा मने इच्छितसे, काय वाचा मने इच्छितसे, सर्व माझा काळ
आड तास आहे, आड तास, आड तास म्हणायचे.
क्या बात, क्या बात, क्या बात.
सोपं नाही. नवीन आलेला रिषभ पंत सारखा षटकार आहे हा. सूर्या आहे ना, सूर्या, सूर्यकुमार आज मॅच आहे बघा. तो सूर्य असा मागं वळून शिक्षा आणतो, तसं यांनी हा शिक्षा आणला बरं का. लय गोड जुनीच आले महाराज. हे जुनं ते सोनं असतं, नवीन चकचक करतं आमच्यासारखं. जुनं ते सोनं असतं. वा, धन्यवाद. अभंगाच्या दुसऱ्या चरणात प्रयत्न सांगितला बरं का. आमच्या कोणत्या संतांनी प्रारब्धावरती अवलंबून राहायला सांगितलं नाही. हे लोक जे आता म्हणतात ना, हे जे विज्ञानवादी म्हणतात ना की संतांनी प्रारब्ध मानलं, अजिबात नाही. तुमचा चुकीचा संभ्रम आहे हा. प्रारब्ध तर आहेच, ते घडणारच आहे, पण प्रयत्न शिकवला आमच्या साधून. ज्ञानोबराय म्हटले, विषकी आहारी पडे समुद्री पाय वाट जोडे, एकी वाघब्रह्म थोकडे अभ्यासे केले, अभ्यासेन तू कौंतेय. या पदावरल्या माऊलींच्या सगळ्या ओव्या वाचा. काय काय घडतं अभ्यास केल्यावर. रोज जर छटाक तोळा तोळा विष खाल्लं, खाऊ नका, लगेच घेताना उद्याच्याला तर येईल माझ्यावरच बरं का. तोळा तोळा विष खाल्लं तर ते छटाक पचन होण्याची शक्ती वाढते. रोज जर समुद्राला वाट करत गेले तुम्ही तर समुद्री पायवाट जोडे माऊली म्हणतात. आणि जगातले सगळे ग्रंथ जरी वाचायचे म्हटलं तरी वाचता येतात, पण कधी अभ्यासे केले, प्रयत्न केल्यावर. प्रयत्न करिता वाळूचे कण रगडिता तेलही गळे, असे म्हणायचं शाळेमध्ये.
भासा तो का म्हणे
वा वा
कारण अभ्यासा तो का
कारण अभ्यास तुका म्हणे,
कारण
कारण अभ्यास तुका म्हणे,
असाध्य ते साध्य करिता सायास, असाध्य ते साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे, कारण अभ्यास तुका म्हणे.
असाध्य ते साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे,
कारण
अभ्यास तुका म्हणे.
असाध्य ते साध्य करिता सायास. साधून प्रयत्न शिकवलाय आपल्याला, अजिबात प्रारब्धावरती अवलंबून राहायचं नाही. प्रयत्न हाच महत्वाचा आहे, प्रयत्न केला पाहिजे. माऊलींची ओवी आहे, भाग्याचे नि भडसे उद्यमाचे नि मिशे, आणि मग संपत्ती येता पैसे घर रिगे.
उद्यमाची निमिषे
ओ घरी बसून नसतं मिळत ते महाराज, त्याला प्रारब्ध जरी मांडलं तर प्रयत्न फार गरजेचा आहे, लक्षात ठेवा. आमचे बाबा पाठामध्ये सांगायचे, दोन जण जिवलग मित्र, योगेश महाराज, लक्ष्मण महाराज, सचिन महाराज, जसे तुम्ही मित्र मी तुमचा मित्र, आमचे दत्ता महाराज आम्ही मित्र, सरोदे महाराज आम्ही गुरुबंधू, अतिशय जिवलग मित्र दोघ जण, पण एक प्रारब्धवादी आणि एक प्रयत्नवादी. दोघ जण जिवलग, पण एक प्रारब्धाला मानणारा आणि एक प्रयत्नाला मानणारा. उदाहरण लक्ष देऊन ऐका म्हणजे दुसरं चरण लक्षात येईल. एक म्हणायचा प्रारब्धानं मिळणारच आणि एक म्हणायचा प्रयत्न केल्याशिवाय मिळणार नाही. दोघाचं रोज भांडण, मैत्री लई, दोघं असे असल्यामुळं घरातून काढून दिलं दोघांना. घरातून काढून दिल्यावर आता घरी खायला भेटायचं ते खायला भेटा. काढून दिल्यावर एका झाडाखाली दोघ जण बसले तर प्रारब्धवादी म्हटलं, हे बघ गडे, आता काही चालायची ताकद नाही, मिळायचं असेल तर प्रारब्धाने इथं मिळेल. प्रयत्नवादी म्हटलं, अरे ते बघ समोर मंदिर आहे भगवान शंकराचं, त्या मंदिरात कोणी फळ मांडलं असेल, कोणी सफरचंद मांडलं असेल, सध्या नवरात्रीचे उपवास आहे, लई फळं लोक द्यायला लागली देवीला, काहीतरी मांडलं असेल मंदिरात, आपण जर प्रयत्न केला तिथपर्यंत जाण्याचा तर दोन तीन फळं जर मिळाली तर तुझं पोट भरेल, माझं पोट भरेल, निदान आधार तरी होईल आपल्या जगण्याला. कोण म्हटलं हे प्रयत्नवादी. प्रारब्धवादी म्हटलं, हे बघ आता मी काही इथून उठत नसतो गड्या, भेटायचं असेल तर इथंच भेटेल गड्या, इथंच झोपलो बघ म्हटलं, आता हे बघ आता अजिबात हालत. प्रयत्नवादी बिचारा आपला प्रयत्नाला मानणारा, चालत चालत मंदिरात गेला तर कुणीतरी एका माता माऊलीनं भगवान शंकराला नऊ खारका वाहिल्या होत्या, नऊ खारका, नऊ खारीक खारी. यानं इथून आवाज दिला, ए प्रारब्धा, अरे ए मित्रा, अरे इथपर्यंत तरी ये, दोन चार खारका मी खातो, दोन चार तू खाशील, दोघाला पाणी प्यायचा आधार होईल. तो म्हटलं, हे बघ प्रारब्ध असेल तर इथं मिळेल. ते खारीक खायचं आणि मधली जी बी आहे ना ती त्याला रागानं फेकून मारायचं, अरे ये, फेकून मारायचं. प्रारब्ध ऐका, हे प्रयत्नवालं जे बी फेकून मारायचं ना, त्या प्रारब्धवाद्याच्या अंगाला बी लागली की त्या बीचं सोनं व्हायचं.
एक एक रत्न तयार व्हायचं आणि त्यानं ते रत्न हातामध्ये घ्यायचं. यानं पुन्हा रागानं ते बी खायचं आणि फेकून मारायचं. अरे चल, अरे आता तरी ये, दुसरं चाललंय माझं दुसरं, अरे तुला पाणी प्यायला आधार होईल प्रारब्धा, अरे चल. हे प्रयत्नवादी पुन्हा बी फेकून मारायचं. सर्वदेव महाराज दुसरी बी अंगाला लागली की पुन्हा त्याचं रत्न व्हायचं. माणिक, हिरे, मोती, किती ब्या होत्या? नऊ. नऊची नऊ रत्न झाले. शेवटी नाईलाजानं हा रागानं त्याच्याकडे आला. प्रयत्नवादी म्हटलं, अरे शेवटी नऊ खारका मीच खाल्ले की नाही, दोन तीन तरी तुला मिळाले असत्या, पाण्याचा आधार झाला असता, तिथपर्यंत साधा प्रयत्न करू नाही करत. तर तो प्रारब्धवादी म्हटला, अरे येड्या, तुला माहित आहे का, तू तिकडं खारका खायचा आणि मला बी फेकून मारायचो. काय प्रारब्ध माझं, तू बी फेकून मारली की त्याचं सोनं व्हायचं. हे बघ नवरत्न. हा बघ प्रारब्ध कसं असतं इथं मिळालं. आता नीट वाक्य आहे का, प्रारब्ध बघ कसं असतं इथं मिळालं. तर प्रयत्नवादी मित्रानं उत्तर दिलं, राजा तुझं प्रारब्ध जरी या झाडाखाली उदयाला येणार होतं तरी सुद्धा मला मंदिरात जावं लागलं, हा माझा प्रयत्न आहे. आणि मी जर तिथून तुला बी फेकून मारली नसती, तेवढा जर प्रयत्न मी केला नसता तर तुझं प्रारब्ध उदयाला आलं नसतं.
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.